नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती पी एम किसान योजनेअंतर्गत पाहू शकता पंधरावा हप्ता जो आहे तुम्हाला मंगळवारी मिळणार आहे तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला ज्यांना पंधरावा हप्ता मिळाला नाही ज्यांना पंधरावा हप्ता मिळाला नाही अशा शेतकऱ्यांचं काय तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे जसं की ज्या शेतकऱ्यांना पंधरावा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना सोळा हप्ता मिळणार किंवा नाही मिळणार तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे असेच व्हिडिओ पाहण्याकरता तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका तर व्हिडिओ करूया स्टार्ट तर जर माझ्या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका तर व्हिडिओ करूया स्टार्ट तर पहा मित्रांनो कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या मंगळवारी सोळा जानेवारीला सोळावा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि त्या सोबतच त्यांनी ई के वाय सी करण्याची सूचना पण दिली आहे कारण या सोळाव्या हप्त्यासाठी ज्या लाभार्थ्यांची ई के वाय सी खात्याला आधार लिंक आणि लँड सीडिंग झाली असेल तेच लाभार्थी पात्र होणार आहेत अशी माहिती शासनाकडून देण्यात आली आहे आणि मित्रांनो एवढंच नाही तर जे लाभार्थी आपली ई के वाय सी करत नाहीत त्यांना योजनेमधून कायमस्वरूपी अपात्र करून बाद केले जाईल हे पण सांगण्यात आले आहे याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांना मागील पंधरा हप्ता मिळालेला नाही त्यांना सोळा वाप्ता मिळेल का आणि त्यासोबत न मिळालेला पंधरा हप्ता सुद्धा मिळणार का तर मित्रांनो बघा तुम्ही ई केवायसी आधार लिंक आणि लँड सीडी म्हणजेच भूमी अभिलेख नोंद अद्ययावत केली असेल परंतु तुम्हाला पंधरा वा हप्ता मिळाला नसेल तर यावेळेस सोळा वा हप्ता आणि पंधरावा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळू शकतो कारण माझे बहुतेक जणांना असे एकत्र दोन हप्ते मिळाले आहेत किंवा मित्रांनो ज्यांनी ई केवाय सी केलेली नव्हती आणि त्यांना पंधरावा हप्ता मिळालेला नाही तर त्यांनी जर आता ई केवायसी करून घेतली तर त्यांना सुद्धा मागील पेंडिंग हप्ते मिळून जातील तर अशा प्रकारे पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्या संदर्भातील ही महत्वपूर्ण अशी अपडेट होती व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद